गुरुपौर्णिमेपर्यंत बरेच जण कांदा लसूण न खाता स्वामी सचरित्र सारामृतचं वाचन करतात किंवा गुरुचरित्राचं वाचन करतात, तर ते त्यांना कांदा लसूण वर्ज्य असतं. तर कांदा लसूण न वापरता आपण मस्त अशी घेवड्याच्या शेंगाची चरचरीत भाजी बनवणार आहोत. यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल छान गरम झाल्यावर जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. छान असा तो चटकल्यानंतर यामध्ये मी फक्त खोबरं आहे आणि अद्रक छान असं वाटून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. चांगलं दोन चमचे मी घालून घेतलेलं आहे. मस्त असं आता हे परतून घ्यायचं. यानंतर यामध्ये आपण आपल्या घरात जो आपण चटणी पावडर असते, ज्यामध्ये कांद्याचा वापर केलेला नसतो, ती चटणी पावडर घालायची आहे. यानंतर आपण छान असं हे परतून घ्यायचं आहे. आपला मसाला जो आहे ना, म्हणजे चटणी पावडर जी आहे ना, छान अशी परतून घेऊया. बरेच जण ना गुरुवारचं मग गुरुपौर्णिमेपर्यंत असं चरित्र सारामृतचं वाचन वगैरे करतात, मग त्यांना ना कांदा लसूण वर्ज्य असतो, त्यांच्यासाठी ही भाजी आहे. ह्या पद्धतीने जरूर बनवा, मस्त अशी होते, चविष्ट लागते कांदा लसूणचा वापर न करता. आणि दत्तगुरूंच्या आवडीची ही घेवड्याची शेंग आहे, त्याची आपण भाजी बनवणार आहोत. मस्त अशी आता मी घेवड्याची शेंग जी आहेत निवडून मोडून वगैरे घेतलेल्या आहेत, त्याच्या शिरा वगैरे काढून मोडून घेतलेल्या आहेत. यानंतर ती यामध्ये टाकून घ्यायची आहे कढईमध्ये आणि वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी दोन ते अडीच चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. छान असं आता ही परतून घेऊया. तर मस्त असं आता बघू शकता, छान असं परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ताट झाकून वाफ काढून घेऊया. मस्त अशी ही पाच मिनटात आपली ही भाजी शेंग जी आहे ना शिजते छान अशी. तर छान अशी पाच ते दहा मिनटानंतर बघू शकता आपण, पाच ते सात मिनटानंतर छान अशी आपली ही घेवड्याची शेंग शिजत आलेली आहे. तर यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं एक पेलाभर. यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, यामुळे ना आपली भाजीची चवही दुप्पट होते. त्याचबरोबर भाजी शिजत आल्यानंतर आणि कधीही रस्सा भाजी करत असाल तर भाजी जे काही घातलं आहे ना ते शिजत आल्यानंतरच आपण शेंगदाण्याचं कूट घालायचं, नाहीतर वरती असं फेस फेस आल्यासारखं होतं. शेवटी घातल्यावर कूट एक ते दोन मिनटं छान असं कडून द्यायचं, नंतर ना याच घालवायचा असतो. तर आपल्या सुकी रसरशीत भाजीसाठीही तीच टीप आहे. आपण सर्वात शेवटी शेंगदाण्याचं कूट घालायचं, छान एकजीव करायचं आणि मस्त अशी दोन मिनटं वाफ काढून घ्यायची.
आणि मस्त अशी आपली चरचरीत अशी घेवड्याच्या शेंगाची रसरशीत भाजी रेडी आहे. तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत कशासोबतही सर्व करू शकता. मस्त असं बघू शकता, डिलिशियस दिसत आहे. खात बघत्या क्षणी खावीशी वाटत आहे. तर दोन मिनटं हिला छान अशी शिजून द्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा. नंतर बघू शकता आपली ही घेवड्याची शेंग. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.